नारायण राणे व ॲड राहुल नार्वेकर यांच्या लोकसभा उमेदवारीबद्दल एकाच फटक्यात देवेंद्र फडणवीस यांनी दिले उत्तर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभा निवडणुकीचे वातावरण सुरू झाले असून सर्वच राजकीय पक्षांकडून आता उमेदवारांची चाचपणी केली जात आहे. विशेष म्हणजे सध्या भाजपकडून विद्यमान केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी सुरू असल्याची समोर आली असून त्याचबरोबर विधानसभा अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांना देखील दक्षिण मुंबई या मतदारसंघातून लोकसभेच्या आखाड्यात उतरण्याचे काम सध्या सुरू असल्याची माहिती समोर आलेली आहे. विशेष म्हणजे याबद्दल भाजपचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारले असता त्यांनी एकाच फटक्यात उत्तर देऊन सदरचा प्रश्न निकाली काढलेला आहे. पहा नेमकं काय म्हणाले देवेंद्र फडणवीस.
नारायण राणे आणि अ, राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष दोघ, त्यांचं नाव फायनल झाले का? तसे चर्चा आहेत किंवा तसे बातमी आलेल्या आहेत?
चर्चांवर नावं फायनल होत नसतात. एक प्रोसेस असते. ती प्रोसेस ज्यावेळेस होईल त्यावेळेस कोणाकोणाची नावं फायनल झाली ते तुम्हाला निश्चितपणे सांगू.
दक्षिण मुंबई मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांच्या गटाचे अरविंद सावंत हे विद्यमान खासदार आहेत, तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचेच विनायक राऊत हे खासदार आहेत. त्यामुळे या दोन्ही जागांवर भाजप आपला उमेदवार उभा करणार असल्याची चर्चा सुरू असून त्या दृष्टीने विद्यमान केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून तर विधानसभा अध्यक्ष ॲड राहुल नार्वेकर यांना दक्षिण मुंबई मतदारसंघातून भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या हालचाली सुरू आहेत. विशेष म्हणजे सध्या जरी देवेंद्र फडणवीस यांनी याविषयी बोलणे टाळले असले तरी आगामी निवडणुकीत हेच उमेदवार असण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.